नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की आता सध्या महाराष्ट्रामध्ये शेळी पालनाचा ट्रेंड असा इतका व्हायरल झालेला आहे शेतकरी मित्रांनो की जेवढे काय नवतरुण आपले शेतकरी मित्र आहेत की शेतीमध्ये घुसलेले आहेत किंवा शेती करतात नवतरुण आपले जे पोरं आता नवतरुण पिढी जी आहे शेतकरी मित्रांनो, ही शेतीमध्ये काम करायला लागली किंवा शेती करायला लागली आहे. तर खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. नवतरुण पोरायला मी माझं वय कमी आहे शेतकरी मित्रांनो, परंतु शेतीमधला अनुभव हे भरपूर येऊन गेलेला आहे शेतकरी मित्रांनो मला, का की मी बऱ्याच दिवसापासून शेती करतोय, त्यामुळं शेतीमधला जे अनुभव आहे शेतकरी मित्रांनो हे भरपूर येऊन गेला आहे. त्यामुळं पक्षी नवतरुण जे आपले नवतरुण तरुण तरुण जे पिढी जी आताची जी की शेती करायला लागली आणि त्यांच्या मनामध्ये की आपल्या शेतीला काहीतरी जोडधंदा करावा आणि आपण त्याच्यातून काही पैसे कमावात. तर शेतकरी मित्रांनो, असे विचार करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. आणि खास करून आता इतर धंद्यासाठी इतर व्यवसाय जे आहे शेतकरी मित्रांनो ते त्याच्यासाठी अलग व्हिडिओ बनवीन मी, परंतु खास करून शेळी पालनासंदर्भात थोडीशी माहिती सांगणार आहे आणि थोडंसं तरुण पिढीला थोडंसं सावध करण्याचा ह्यातून संदेश देतो शेतकरी मित्रांनो, मी सावध होण्याचा संदेश देतोय. तर थोडंसं क तुम्हाला थोडा किचकट वाटतो व्हिडिओ, पण खरा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो हा, ही म्हणजे खरी माहिती आहे. तुम्ही करण्यासाठी म्हणजे आता जे दुसरे व्हिडिओ होत आपले शेळी पालनासाठी, शेळी पालनासंदर्भात, तर हे व्हिडिओ जे आहेत शेतकरी मित्रांनो थोडंसं क जास्त मसाला लावून सांगणारे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो यूट्यूबवरती, परंतु मी जास्त काय मसाला लावून सांगणार नाही. पक्षी याच्यातून तुम्ही सावध होता आणि जे काय तुम्ही शेतीमधून कमवलेलं असन किंवा बाहेरून काय कुठून कमवलं कमवून आणलेलं असन आणि ते शेळी पालनामध्ये पैसे ते गुंतविणार असतात, तर तुमचे पैसे जे आहे शेतकरी मित्रांनो हे वायाला जाणार नाहीत आणि तुम्ही जी मेहनत केलेली आहे आणि त्याच्यातून तुम्ही जे काय प्रॉफिट बँक बॅलन्स तयार केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, हे तुमचं वायाला जाणार नाही आणि त्याच्यापासून तुम्ही सावध होता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता संदेश काय आहे तर सध्या शेळी पालनाचा ट्रेंड इतका व्हायरल व्हायला लागला आहे की कोणी बी शेळीपालन शेळीपालन शेळीपालन. मी स्वतः शेतकरी मित्रांनो दहा वर्ष शेळ्या सांभाळलेल्या आहेत मी स्वतः, परंतु मी स्वतः सांभाळीत होतो, परंतु आम्हाला म्हणजे मला वडिलाची साथ होती शेळ्या सांभाळायला. आता काय अडचणीमुळं शेळ्या आम्ही दोन चार वर्षाखाली बंद केल्या त्या आणि आता नंतर आणखी आता आपण जास्त नाही परंतु दोन शेळ्या मी सांभाळतो आहे सध्या आणि त्यांचे दोन चार पिल्ले इतकं मी सांभाळतो आहे सध्या बी. आणि आपल्याला जास्त नाही परंतु चार शेळ्या याच्यापेक्षा जास्त वाढवणार नाही मी. म्हणजे किती जरी आपल्याकडं खायला असलं किंवा चारा असेल शिल्लक काय असेल तरी आपल्याला काय जास्त नाही, परंतु चार शेळ्या त्यांचे काय पाच सात पिल्ले होत राहतात बारे बारच्यानं, तेवढे पिल्ले आणि चार शेळ्या कंपल्सरी पर सांभाळणार शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही म्हणताल की आता मी चार शेळ्या सांभाळणार आहे, तुम्ही म्हणताल की आता सावध होण्याचा काय संदेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, चार शेळ्या जर सांभाळायच्या म्हणलं तर तुम्हाला असं काय भरपूर खर्च येणार नाही. चार शेळ्या सांभाळायच्या म्हणलं तर कुठं बी तुम्ही चार पत्रा शे शेड हाणू शकता संध्याकाळी कोंडण्यासाठी. आणि जर तुम्हाला बंदिस्त करायचं असेल तर थोडंफार पन्नास साठ फुटाचं चौरस आपलं जाळी करून तुम्ही त्याच्यामध्ये कोंडून घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. ह्याला काय जास्त खर्च होणार नाही, लय झालं तर दहा वीस हजार रुपये खर्च होईल, ह्याच्या पलीकडे जास्त खर्च काय होणार नाही. आणि परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आणि जुगाडू पद्धतीने करायचं, जर चार शेळ्या करायचं म्हणलं दावणी हे थोडं सगळ्या जुगाडू पद्धत जुगाडू पद्धतीनं, आणि मी तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी जुगाडू पद्धतीने दावणी असत्यान, त्यांचा चारा व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, त्यांना खायला कसं घालायचं, हे संपूर्ण तुम्हाला एक दोन चार दिवसात मी दाखवणारच आहे पुढं. परंतु शेतकरी मित्रांनो, आता सावध काय व्हायचं आहे की यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून तुम्ही जास्त मोठा घास घेऊ नका, म्हणजे की दहा शेळ्या पंधरा शेळ्या असं काय घास घेऊ नका शेतकरी मित्रांनो. त्याचं कारण सांगतोय की दहा शेळ्या सांभाळणं इतकं सोपं नाही आहे. तुम्ही प्रशिक्षण घेतलं असन, तुम्हाला अनुभव असन, पण बंदिस्त म्हणतान तर बंदिस्त शक्यच नाही. दहा पंधरा वीस शेळ्या सांभाळणं इतकं सोपं नाही, त्याला माणूसबळ पाहिजे भरपूर महा पाठीमागं. आणि त्यांना जरी दहा शेळ्या असत्या पूर्ण बंदिस्त करायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला की दुधाची सगळ्यात मोठी अडचण येते दुधाची. शेतकरी मित्रांनो बंदिस्त शेळी पालन केलेल्या शेळ्यांना जास्त दूध येत नाही शेतकरी मित्रांनो. आणि दूध कमी जर भेटलं किंवा निघालं त्यांना दूध कमी आलं तर त्यांची पिल्ल्याची वाढ ही म्हणावं अशी होत नाही शेतकरी मित्रांनो, केवळ दुधामुळे शेतकरी मित्रांनो. आणि <clears throat> त्याच्यावर औषध उपचार हे तुम्हाला करावं लागते जर दूध व्यवस्थित यायचं म्हणलं तर. आणि त्यां कारण काय आहे की कॅल्शियम शेतकरी मित्रांनो, बंदिस्त शेळ्या पालन जर करायचं म्हणलं त्यांना शेळी जर बंदिस्त शेळी जर राहिली तर त्याचं शेळीचं कॅल्शियम कमी होतं आणि कॅल्शियम कमी झाल्यामुळे दूध कमी येतं आहे आणि दूध कमी येऊन पिले त्यांची वाय मोठाले होत नाही शेतकरी मित्रांनो. यायच्या टायमाला कमकुवत पिले होणार, त्यांना संडास लागणार, असं प्रॉब्लेम होत असतात. त्याच्यामुळं जास्त काय शेळ्या घेऊ नका शेतकरी मित्रांनो. आणि काय होईल की प्रशिक्षण घेऊन यूट्यूबवर व्हिडिओ बघून चांगलं शेड बनवायचं, मोठी लट जाळी ठोकायची शेतकरी मित्रांनो. लय मोठ्या क्षेत्रामध्ये ते रान बसून राहतं शेतकरी मित्रांनो. आणि त्यामध्ये एक दोन लाख रुपये शेडमध्ये गुंतवायचे, जाळीमध्ये शेडमध्ये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण पुन्हा शेळ्या घ्यायला शेळ्या घ्यायला शेतकरी मित्रांनो कसं गेलं तर बाजारामध्ये पंधरा वीस हजार रुपयाला शेळी एक बसती आहे. सडी जरी घ्यायची म्हणलं तरी आता सध्याच्या पिरियडला पंधरा हजार रुपये सडी शेळीला सुद्धा पंधरा हजार रुपये लागतात. मग तुम्हाला सांगतो त्याला एक दीड लाख रुपये गुंतवायचे, म्हणजे म्हणजे शेळे शेडमध्ये एक दीड लाख, शेळ्याला एक दीड लाख असे करून दोन तीन लाख गुंतवायचे शेतकरी मित्रांनो. आणि दोन तीन लाख जर गुंतवले शेतकरी मित्रांनो तुम्ही, आणि ते जर <coughs> तुमच्याकडे माणूसबळ असन, खायचं व्यवस्थापन असन, तर तुम्ही सक्सेस झालात तर कमीत कमी जर लई रिवर्स नाही आला तर थोडंफार रिवर्स येतात तेव्हा तुमच्या लक्षात येईल शेतकरी मित्रांनो. जास्त काय माणूसबळ असेल तर जास्त रिवर्स येणार नाही, परंतु तुमच्याकडे माणूसबळ नसेल तर शेतकरी मित्रांनो ते बुडाले म्हणून सोडून द्यायचे पैसे ते. आणि मग तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही कसे बसे कमवलेले असतात पैसे, आणि शेतीमध्ये कमवायचं सोपं नाही. शेतीमधून इतकाले पैसे कमवायचे डबल, म्हणजे पहिले काय कमवून कमवून ठेवलेले असतात आणि नंतर अजून कमवायचे म्हणलं की सोपं नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं थोडा खर्च करताना थोडं विचार करून खर्च करा शेतकरी मित्रांनो. हां, शेळीपालन व्यवसाय करा, परंतु कसा करा शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो मी मी स्वतः स्वतः आता तुम्ही म्हणता की स्वतः करायचं म्हणता दुसऱ्याला नका करू म्हणून सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो शेळीपालन व्यवसाय असा करा की दोन चार शेळ्या सांभाळा. आता दोन चार शेळ्या सांभाळायच्या नंतर काय करायचं आहे की आता तुम्हाला सांगतोय माझं, आता लिंबूचा बाग आहे, हे आपलं बाजारहाटाला ओलीतले पैसे चालूच राहतात लिंबूच्या बागातले. आणि हे ऊस ऊस आसन, कापूस आसन शेतकरी मित्रांनो, त्याचं जे आपल्याला खुरपायला बायाला पैसे लागत आहेत, त्यानंतर थोडंफार अडीअडचणीला कधी कधी पैसे लागत असतात. ह्यासाठी शेतकरी मित्रांनो पक्षी मागं आपल्या काहीतरी असावा म्हणून दोन चार शेळ्या सांभाळायच्यात, असा जोडधंदा असा असतो शेतकरी मित्रांनो. परंतु काय काय तरुण मंडळी असं विचार करायला लागली की दहा शेळ्या घ्यायच्या वीस पिले देतात आणि दहा हजार हजाराला पिलू जात आहे, दोन लाख रुपये येतात. असे स्वप्न बघताना शेतकरी मित्रांनो तुमचे शंभर टक्के पैसे ब्याजा म्हणजे शंभर टक्के पैसे वायाला जाणार आहेत आणि तुमची शंभर टक्के ब्याजार निघणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे असं फसू नका कोणाचे व्हिडिओ बघून किंवा काही डोक्यात आणून फसू नका शेतकरी मित्रांनो. हां, दहा शेळ्या जमत्यात, वीस शेळ्या जमत्यात. आता तुम्ही बघताय ना की मेंढ्यावाले हजार हजार मेंढ्या सांभाळतात, पाचशे पाचशे मेंढ्या सांभाळतात. परंतु त्यांना शेतकरी मित्रांनो तुम्ही बघा की आता सध्या आमच्याकडं ग्रामीण भागात म्हणजे आमच्याकडं बीड जिल्ह्यामध्येच, आता बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुका गाव आहे आमचं. आता तुम्ही बघताय की आमच्याकडं रानं शिल्लक नाही सध्या, म्हणजे आणखी दोन महिने, आता जानेवारी महिना चालू, अजून फेब्रुवारी मार्चपर्यंत रानं शिल्लक होत नाही, रिकामं होत नाही. मग दहा बारा शेळ्या जर तुम्हाला सांगतो दहा वीस शेळ्या जर केल्या तर चाराला मोकळं थोडंफार त्यांना पाय मोकळं करायला न्यावंच लागते. मग त्या न्यायच्या कुठं, रानच मोकळं नाही, आपलं नाही स्वतःचं नाही न दुसऱ्याचं नाही, मग रान मोकळं नसल्यावर न्यायच्या कुठं शेतकरी मित्रांनो, न्यायच्या कुठं शेतकरी मित्रांनो. पुन्हा केल्यानंतर तुम्हाला सांगतोय, मग त्याच्यामुळं थोडा विचार करूनच शेळीपालन सुरू करा शेतकरी मित्रांनो. हां, तुम्ही दोन चार शेळ्या घ्यायच्या म्हणलं का तुम्ही तुमच्या स्वतःच्या बांधाला कुठं बांधू शकता, त्यांना खायला चारा चारा आणून टाकू शकता शेतकरी मित्रांनो. आणि बांधायला तर कुठं बांधू शकता तुम्ही, आपण जिथं राहतो त्याच्या साईडला दोन पत्र टाकले तिथं बी बांधू शकता शेतकरी मित्रांनो, भिताडीच्या कडीला एखाद्या कुठं बी, तर त्याला काय खर्च आपला होत नाही. आणि जर तुमच्याकडं माणूसबळ असन, पडक शेजारी आपल्या राना शेजारी कुठं गावाशेजारी डोंगर दर्या कुठं असत्यान तर तुम्ही दहा बारा शेळ्या किंवा पंधरा वीस शेळ्या करू शकता शेतकरी मित्रांनो. परंतु बंदिस्त म्हणता तर बंदिस्त डायरेक्ट दहा शेळ्याचा घास घेऊ नका, का की अनुभव अनुभव महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो. अनुभव असला तर तुम्ही काही बी करू शकता, परंतु अनुभव असला तर करा. अनुभव जर तुम्हाला नसेल तर असा दहा दहा पंधरा शेळ्याचं स्वप्न बघू नका शेतकरी मित्रांनो. ही होती आजची माहिती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ यूट्यूबवरती माझा व्हिडिओ बघून शेतकरी मित्रांनो तुम्ही हे करू नका, म्हणजे माझा व्हिडिओ मी सांगतोय म्हणून तुम्ही ऐकू नका, परंतु अनुभव आधी दोन शेळ्या घ्या, त्याचे चार करा, चार शेळ्याच्या सहा करा, सहाच्या आठ करा, आठच्या दहा करा शेतकरी मित्रांनो. असं करीत करीत जा, का की एका वर्षातच मोठं व्हायचं बघू नका. आपण शेतीमध्ये एका वर्षात मोठं होत नाही शेतकरी मित्रांनो आपण, त्यामुळं अचानक काय मोठं व्हायचं स्वप्न बघू नका तुम्ही.
हळूहळू मोठं व्हा शेतकरी मित्रांनो. तर ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय माहिती पाहिजे असली शेळी पालनासंदर्भात किंवा शेती संबंधित माहिती काही तर कमेंटद्वारे मला विचारू शकता शेतकरी मित्रांनो. मी हर म्हणजे हर एक कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन आणि त्याच्यावर जर व्हिडिओ बनवा म्हणलात तर व्हिडिओ बनवून अपलोड करीन शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.